अकरा आहे का? एकला पावती क्रमांक आठशे बावीस, दोनला पावती क्रमांक तीनशे पंच्याहत्तर, तीनला पावती क्रमांक दोनशे नव्याण्णव, चारला पावती क्रमांक सहाशे एक्क्याण्णव, पाचला पावती क्रमांक दोनशे सत्तावन्न, सहाला पावती क्रमांक एकशे पंचेचाळीस, सातला पावती क्रमांक तीनशे तीस, आठला पावती क्रमांक एकशे एकोणपन्नास, नऊला पावती क्रमांक वीस आणि दहाला पावती क्रमांक आठशे एकोणतीस. हा या मैदानातला गडे क्रमांक अकरा बारा आहे का? बारा आहे का? एकला पावती क्रमांक आठशे आठशे अठ्याहत्तर, दोनला पावती क्रमांक दोनशे सदतीस, तीनला पावती क्रमांक दोनशे सत्याहत्तर, चारला पावती क्रमांक तीनशे चार, पाचला पावती क्रमांक आठशे अडुसष्ट, सहाला पावती क्रमांक सहाशे चौसष्ट, सातला पावती क्रमांक दोनशे एकोणतीस, आठला पावती क्रमांक पंचेचाळीस, नऊला पावती क्रमांक आठशे सतरा आणि दहाला पावती क्रमांक आठशे अडतीस. हा या मैदानातला गडे क्रमांक बारा तेरा आहे का? तेरा आहे का? एकला पावती क्रमांक आठशे चौदा, दोनला पावती क्रमांक आठशे शहाण्णव, तीनला पावती क्रमांक अडुसष्ट, चारला पावती क्रमांक सत्तर, पाचला पावती क्रमांक चारशे एकोणसत्तर, सहाला पावती क्रमांक तीनशे चौदा, सातला पावती क्रमांक दोनशे एक्कावन्न, आठला पावती क्रमांक नऊ, नऊला पावती क्रमांक सहाशे सव्वीस आणि दहाला पावती क्रमांक सातशे चौऱ्याण्णव. हा या मैदानातला गडे क्रमांक तेरा. चौदा आहे का? चौदा आहे का? एकला पावती क्रमांक एकशे सत्याऐंशी, दोनला पावती क्रमांक तीनशे चोपन्न, तीनला पावती क्रमांक चारशे सत्याऐंशी, चारला पावती क्रमांक दोनशे सातशे सव्वीस, पाचला पावती क्रमांक तीनशे सत्तावन्न, सहाला पावती क्रमांक छत्तीस, सातला पावती क्रमांक सहाशे पाच, आठला पावती क्रमांक एकशे दोन, नऊला पावती क्रमांक सातशे शहाण्णव आणि दहाला पावती क्रमांक आठशे सत्तर. हा या मैदानातला गडे क्रमांक चौदा पंधरा आहे का? पंधरा आहे का? एकला पावती क्रमांक आठशे एक्क्याण्णव, दोनला पावती क्रमांक नऊशे ब्याऐंशी, तीनला पावती क्रमांक दोनशे सात, चारला पावती क्रमांक दोनशे चौतीस, पाचला पावती क्रमांक चारशे अठ्ठ्याण्णव, सहाला पावती क्रमांक सहाशे पस्तीस, सातला पावती क्रमांक तीनशे पासष्ट, आठला पावती क्रमांक तीनशे शेहेचाळीस, नऊला पावती क्रमांक दोनशे नऊशे पाच आणि दहाला पावती क्रमांक चारशे चौऱ्याऐंशी. हा या मैदानातला गडे क्रमांक पंधरा. सोळा आहे का? सोळा आहे का? एकला पावती क्रमांक सातशे एक्केचाळीस, दोनला पावती क्रमांक एकशे सत्तेचाळीस, तीनला पावती क्रमांक पाचशे तीन, चारला पावती क्रमांक आठशे अठ्ठ्याऐंशी, पाचला पावती क्रमांक दोनशे सत्तेचाळीस, सहाला पावती क्रमांक पाचशे सत्तर, सातला पावती क्रमांक तीनशे सव्वीस, आठला पावती क्रमांक आठशे त्र्याऐंशी, नऊला पावती क्रमांक एकशे आठ आणि दहाला पावती क्रमांक तीनशे अकरा. हा या मैदानातला गडे क्रमांक सोळा. सतरा आहे का? सतरा आहे का?
एकला पावती क्रमांक तीनशे अठ्ठेचाळ, दोनला पावती क्रमांक चारशे चारशे चौतीस, तीनला पावती क्रमांक चारशे अडुसष्ट, चारला पावती क्रमांक सातशे अठ्ठ्याहत्तर, पाचला पावती क्रमांक आठशे चौतीस, सहाला पावती क्रमांक नऊशे सोळा, सातला पावती क्रमांक दोनशे पाच, आठला पावती क्रमांक नऊशे एकोणसत्तर, नऊला पावती क्रमांक एकोणपन्नास आणि दहाला पावती क्रमांक तीनशे एकाहत्तर. हा या मैदानातला गट क्रमांक सतरा. अठरा आहे का? एकला पावती क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर, दोनला पावती क्रमांक अडतीस, तीनला पावती क्रमांक सहाशे सत्याऐंशी, चारला पावती क्रमांक सहाशे सत्तावीस, पाचला पावती क्रमांक चाळीस, सहाला पावती क्रमांक नऊशे सत्याऐंशी, सहाला पावती क्रमांक एकशे सातला पावती क्रमांक एकशे एकतीस, आठला पावती क्रमांक एकशे चौदा, नऊला पावती क्रमांक पाचशे एकोणतीस, दहाला पावती क्रमांक तीनशे सत्तावीस. हा या मैदानातला गट क्रमांक अठरा.
एकोणीस आहे का? एकोणीस तास क्रमांक एक पावती नंबर तीनशे त्र्याऐंशी, तास क्रमांक दोन दोनशे दोन, तास क्रमांक तीन बासष्ट, तास क्रमांक चार सहाशे दहा, तास क्रमांक पाच सातशे सात, तास क्रमांक सहा आठशे बारा, तास क्रमांक सात नऊशे, तास क्रमांक आठ सहाशे तीस, तास क्रमांक नऊ पाचशे अठ्ठ्याण्णव आणि तास क्रमांक दहा चारशे चोपन्न. हा गट क्रमांक एकोणीस. गट क्रमांक वीस आहे का? तास क्रमांक एक पावती नंबर पाचशे त्र्याण्णव, तास क्रमांक दोन आठशे सत्तावीस, तास क्रमांक तीन तीनशे सात, तास क्रमांक चार दोनशे दहा, तास क्रमांक पाच चारशे चौऱ्याण्णव, तास क्रमांक सहा सहाशे बारा, तास क्रमांक सात तीनशे बावीस, तास क्रमांक आठ नऊशे अठरा, तास क्रमांक नऊ दोनशे नव्वद आणि तास क्रमांक दहा चारशे ऐंशी. हा गट क्रमांक वीस आहे.